नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Rayat warta. आज आपण माजलगाव या ठिकाणी उद्या होऊ घातलेल्या आरक्षण हक्क परिषदेच्या निमित्तानं आरक्षण हक्क परिषदेचे आयोजक माननीय विजयदादा साळवे यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर उद्या आपण या ठिकाणी माजलगावला आरक्षण हक्क परिषदेचं आयोजन केलेलं आहे, तर एकंदरीतच आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या काळामध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाची संघटना काढली होती. त्याच्या माध्यमातून या देशातल्या शोषित, पीडित, दुबळ्या लोकांचं नेतृत्व बाबासाहेब आंबेडकर करत होते. परंतु कालांतरानं बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं की शेड्यूल कास्ट फेडरेशन हे फक्त शेड्यूल जातीपुरतं असणार आहे, या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यात होती. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केली आणि बरखास्त करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या माध्यमातून इथून पुढचं कार्य आपलं सुरू होईल अशी घोषणा बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि त्याचाच भाग म्हणून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला त्या घोषणेला अडुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या अडुसष्ट वर्ष पूर्ण झाल्यामुळं आम्ही माजलगाव येथे आरक्षण हक्क परिषद घेण्याचं आयोजन केलं आहे.
तर तुम्हाला दुस दुसरा प्रश्न असा आहे की उद्या आपण आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा उद्याचे कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बोलवलेलं आहे, तर या मागचं नेमका उद्देश काय?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं नेतृत्व ज्यांनी आताच हातामध्ये घेतलं आहे ते अत्यंत विद्वान आणि हुशार नेते राजरत्न आंबेडकर हे विशेष करून उद्या मार्गदर्शन करणार आहेत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा गेल्या अनेक वर्षापासून जो मराठा आरक्षणाचा विषय आहे तो विषय या शासनानं पिचत ठेवलेला आहे. त्या शासनाला हे आरक्षण द्यायचं बी नाही आणि मराठा समाजाचं मात्र मतदान घ्यायचं आहे, अशा पद्धतीचं राजकारण हे या ठिकाणचं असणारं सरकार करीत आहे. त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटलांची जी भूमिका आहे की मराठा समाजातल्या गोरगरीब लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाही राज्यघटनेमध्ये आरक्षण कशामुळे दिलंय आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका मांडण्यासाठी आम्ही जाणीवपूर्वक म्हणून दादा जरां जरांगे पाटलाला आम्ही इथं बोलवत आहोत.
तर मग इथून पुढं आपल्या पक्षाची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका या ठिकाणी मराठा आरक्षणाला सातत्याने पाठिंबा असेल किंवा समर्थन असेल का?
एकंदरीत तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण या देशामध्ये घालून दिलं ना, त्या आरक्षणाच्या बाबतीत आम्ही पॉझिटिव्ह आहोत. ज्यावेळेसपासून मराठा आरक्षणाची भूमिका ज्या ज्या पुढाऱ्यांनी या महाराष्ट्रामध्ये घेतली त्या त्या काळा त्या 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 पुढाऱ्यांना आम्ही सहकार्यच करण्याचं काम केलेलं आहे. अनेक वेळेस जे जे मोर्चे निघले, कुणी आज मनोजदादा जरांगे पाटील काढते, ह्याच्या अगोदर अनेक वेगवेगळ्या लोकांनी काढलं. आमची भूमिका मराठा आरक्षणाच्या बाजूनच आहे. मराठा लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. परंतु हे सरकार देत नाही. ह्या सरकारला कसं वेठीस आणाय धरायचं आणि हे आरक्षण कसं मिळवून द्यायचं याची आयडिओलॉजी आमचे नेते राजरत्न आंबेडकर साहेबांकडे आहे. त्यामुळे आम्ही ही आरक्षण परिषदेमध्ये राजरत्न आंबेडकर याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करणार आहे.
तर आपण बघताय, आपण काल या ठिकाणी डकांचा भव्य असा मेळावा झाला, आज जगताप साहेबांचा होतोय, उद्या आपल्या माजलगावमध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने अजितदादा येत आहेत. तर एकंदरीत या ठिकाणी आपण बघताय की महाराष्ट्रात ओबीसी असेल, मराठा आरक्षण प्रश्न असेल, हा प्रकर्षाने या ठिकाणी जाणवतोय. परंतु कुठंतरी हे जे प्रस्थापित नेते आहेत हे या ठिकाणी या प्रश्नाला बगल देऊन आपली स्वतःची या ठिकाणी उमेदवारी असेल किंवा प्रचारात मशगूल झाले आहेत का?
एल के एक लक्षात घ्या, आपण हे जे पुढारी आहेत, काल अशोक डकांचा मेळावा झाला, आज मोहन जगतापांचा मेळावा आहे, उद्या अजितदादा येत आहे. काय विजन आहे त्यांच्यासमोर? मला आमदार व्हायचं, मला सत्तेमध्ये जायचं, मला मुख्यमंत्री व्हायचं, मला काय बनायचंय? हे लोक जे मेळावे घेत आहेत, निर्धार मेळावे घेत आहेत, मला आमदार होण्यासाठी, मला मंत्री होण्यासाठी, मला मुख्यमंत्री होण्यासाठी, अरे समाजासाठीचं तुमचं काय विजन आहे? तुम्ही विचारा ना, अशोक डकाला विचारा, तुला आमदार व्हायचंय ना, काय विजन आहे तुझं समाजासाठी? काय माझा मतदारसंघाच्या लोकांसाठी तुझं काय विजन आहे? काय या मराठा समाजासाठी तू नेतृत्व करणार आहेस? काय त्या लोकांसाठी तू काम करणार आहेस? अशोक डकाला विचारल्यानंतर तुम्ही मोहन जगतापांना विचारा की काय तुमचं ह्याच्यासमोर विजन आहे? तुम्हाला आमदार व्हायचंय म्हणजे कशामुळे व्हायचंय? आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे? गोरगरीब लोकांच्या संदर्भात तुमचं काय विषय आहे? इथं सुशिक्षित बेरोजगाराच्या बद्दल तुमचं काय म्हणणं आहे? इथं जातीवाद बोकाळून बसला ह्याचं ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आजही तुम्हाला सांगतो, अन्याय अत्याचार गावागावामध्ये वाढले, त्याचं तुमचं काय विजन आहे? आज माजलगाव शहरामध्ये इथं प्रकाशदादा सोळंकेमध्ये आम्ही विकासाचं पर्व आणलंय, जा माजलगाव तालुक्यातल्या खेड्यापाड्यामध्ये रस्ता पण बरोबर नाही एक, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? नाही मला आमदार व्हायचं. अरे आमदार व्हा ना, चांगली गोष्ट आहे, पण कशामुळे व्हायचं आहे हे तर सांगा ना. आमचं आंदोलन आम्ही आतापर्यंत आम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या बीड जिल्ह्यामध्ये आणि माजलगाव तालुक्यामध्ये काम करतो. आमच्या समोर आम्हाला आमदार व्हायचं नाही, आम्हाला खासदार व्हायचं नाही, आम्हाला मंत्री व्हायचं नाही, परंतु आम्हाला या समाजातले जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, जे प्रलंबित प्रश्न आहेत, हे प्रश्न आम्हाला वेशीवर टाकायचे. दुर्दैवानं आम्हाला तर कोणी आमदार करीतच नाही.
त्याच्यामुळे आम्ही काय म्हणणार नाही की आम्ही आमदार होणार, हे होणार, परंतु आमचा मूळ उद्देश काय की या समाजातले जे मूलभूत प्रश्न आहेत, या तालुक्याचा जो मूलभूत विकास, या तरुणांचे जो नोकरीचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आमच्या समोर आहेत आणि या प्रश्नासाठी आम्ही सातत्यानं आंदोलन करतो. दुर्दैवानं आम्ही सत्तेमध्ये जात नाही, ती वेगळी गोष्ट आहे, पण तरी तुम्हाला सांगतो आमचं हे आंदोलन आहे. आम्ही या सगळ्या विकासाच्या दृष्टीनं आमचं आंदोलन आहे. आम्ही आम्ही सरकारला वेठीस धरून हे आंदोलन करून त्या लोकांना त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे सरकारमध्ये असताना पण प्रश्न सोडवित नाहीत आणि इलेक्शन आले की लोकांना भावनिक करतात आणि आपलं मताचं राजकारण करतात. त्यामुळं ह्या लोकांचं काय चाललंय आम्हाला काय माहीत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर मनोज दादा जरांगे पाटलांनी जर खरंच राजकीय जर काही भूमिका घेतली आणि निश्चितच मग राजरत्न आंबेडकर साहेबांच्या विचारानं मनोज दादा जरांगे पाटील आणि राजरत्न आंबेडकर साहेब हे जर दोघं एकत्र आले आणि यांनी जर राजकीय काही भूमिका घेतली तर निश्चितच या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, काहीतरी बदल घडल्याशिवाय राहणार नाही. हे असं आमच्या आबा आमची तुम्हाला एक विनंती आहे की तुमच्या माध्यमातून आम्ही माजलगाव तालुक्यातल्या आणि बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला विनंती करतो, उद्याचा आमचा जो मेळावा आहे त्या मेळाव्याला आम्ही कुणाला पैसे देऊ शकत नाहीत, गाड्या देऊ शकत नाहीत, खर्च देऊ शकत नाहीत. कालचा मेळावा झाला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आजचा मेळावा तुम्हाला माहिती आहे, सगळे पैसे देऊ देऊ गाड्या देऊ देऊ लोक आणणार आहेत. उद्याचा मेळावा कसा येणार आहे तुम्हाला माहिती आहे, हे सगळे पैसे देऊ देऊ लोक आणणार आहेत. आमच्याकडे पैसा नाही, परंतु आम्ही या माजलगाव तालुक्यातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती करतो की आमचा जो उद्याचा मेळावा आहे, आरक्षण हक्क परिषद आहे, या परिषदेला आपण आपल्या स्वखर्चानं ताकदीनं मोर्चाला आपल्या आमच्या कार्यक्रमाला यावं अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.